जिथे मेहनतीची जोड दिली तर कुठल्याही परिस्थितीवर मात करता येते असे म्हणतात याची प्रचिती छत्रपती संभाजीनगर शहरातील एका तरुणीने करून दिली आहे बालवयातच अंधत्व आलेले असताना देखील परिस्थितीवर मात करून ती आता नोकरी करत आहे संगीता पवार असे या मुलीचे नाव आहे या मुलीने बेसिक कॉम्प्युटर आय टी शिक्षण घेतले आहे कॉम्प्युटरमध्ये जॉर्ज नावाच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून कुठलीही की प्रेस केली की त्यामध्ये आवाज येतो आणि त्याच्या मदतीने ही, ही मुलगी कॉम्प्युटरचा वापर करते माऊसचा वापर न करता शॉर्ट चा वापर करून ती कॉम्प्युटर चालवते मोबाईलचा वापर करून ही मुलगी ऑनलाईन व्यवहार सुद्धा करते अंध असून सुद्धा कॉम्प्युटर चालवतात कसं ज्ञान प्राप्त झालं आणि आपण शिक्षण काय झालं बोल। बोला ना नमस्कार माझं नाव संगीता पवार मी इथे कम्प्युटर शिकवते आणि माझं बेसिक कम्प्युटर एम एस सी आय टी आय टी आय केलं मी आपल्या गव्हर्मेंटच्या कॉलेजला इथे आमच्या कम्प्युटरमध्ये जॉज नावचा सॉफ्टवेअर असतं जॉज जॉब एक्सेस विथ स्पीच आपण कुठलीही की प्रेस केली का त्याद्वारे आपल्याला आवाज देतो जसं आपण एखादं नाव टाईप केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला आवाज येईल आवाजाच्या साह्याने आम्हाला कळतं तसेच मराठीसाठी पण आम्ही एक सॉफ्टवेअर आहे एन व्ही डी ए नॉन विज्युअल डिस्प्ले एक्सेसेबल हे हे दोन सॉफ्टवेअर आम्हाला उपयोगी पडतात आम्ही माऊस यूज न करतात शॉर्टकट कीजने सगळं कम्प्युटरवरती काम करतो यामध्ये आपण काय काय शिकलात मी मायक्रोसॉफ्ट एम एस टीमध्ये मायक्रोसॉफ्ट वर्ड एक्सेल पॉवर पॉईंट आणि बेसिक टॅली आणि जॉज इन्स्ट सॉफ्टवेअर इन्स्टॉलिंग वगैरे ते सगळं आपण फेसबुक म्हणा फोन पे पेपर कशा पद्धती ते मोबाईल मध्ये असल्यामुळे मोबाईलच्या सेटिंग मध्ये गेल्यावर सेटिंग मध्ये गेल्यानंतर आपल्याला एक्सेसिबिलिटी मध्ये गेल्यानंतर टॉप बॅक ऑफ असतं टॉप बॅक ऑन केला तर त्याच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण लक्षात येतं गुगल पे फोन पे टेलिग्राम व्हॉट्सअप यूट्यूब आम्ही कुठलाही ईमेल जीमेल सगळं काही सर्चिंगनी काम करू शकतो यातून काही चुका होतात का हो चुका होतात आणि एक ऑप्शन असतं ना ग्रामर चेक मध्ये आपल्याला लक्षात येतं काय चुका झाल्या वगैरे हो जसं नॉर्मल साठी लिहिलेलं असतं की जर चूक झाली तर रेड येत आणि करेक्ट असेल तर ग्रीन साईन येते तसं आम्हाला एरर एरर दाखवतो म्हणजे डायरेक्ट बोलतो एरर दृष्टी आहे त्या लोकांकडून चुका होतात पण आपण आता कॅम्प्युटर चालवतात कशा पद्धतीने हाताळतात आपण आपलं कोण सहकार्य करतात uh, सहकार्य आम्ही uh, शाळेत होतो ज्यावेळेस मी आय टी ला होते त्यावेळेस मॅडम शिकवायला होत्या आम्हाला आणि एक सारिका मॅडम होत्या त्या पण आम्हाला शिकवायच्या uh, कम्प्युटर आणि कम्प्युटरचं कीबोर्ड असलं म्हणजे एफ आणि जे वरती डॉट असतो एफ आणि जे वर डॉट असलं ना ते लगेच आपल्या बोटांची रचना लक्षात येऊन जाते आपल्याला सराव आणि एएसडीएफ सगळं लक्ष देऊन जातो की कुठले कुठले की कुठे आहे वगैरे हे आपल्याला बेसिक नॉलेज शाळेतच शाळेपासूनच आम्हाला कम्प्युटर पहिली ते पहिली ते पाचवी तारामाती बाफना ह्या शाळेत शिकले त्याच्यानंतर सहावी ते दहावी देवाच्या आळंदी पुणे ह्या शाळेत शिकले आणि नंतर अकरावी ते बी ए पर्यंत राजीव गांधी महाविद्यालय करमाड आणि त्याच्यानंतर मी आयटीआय कोर्स केला आपलं कोपा कोर्स केला को, कोपा कोर्स केला इथे आपल्या आयटीआय कॉलेजला गवर्नमेंटच्या तिथे आम्हाला दांदळे मॅडम शिकवायला होत्या कम्प्युटर काय बनण्याची इच्छा आहे मी मी आता कम्पिटेटिव्ह एक्झाम ची तयारी करते सर मी एमपीएससी वगैरे ची तयारी करते बँकिंग बँकिंगची पण तयारी करते आपल्याला शंभर टक्के दिसत नाही काही दिसत नाही वन हंड्रेड पर्सेंट मी शंभर टक्के आणायचं कसं ते सेन्सनी वगैरे लक्षात येते ना काय बनण्याची इच्छा मी एक मला ऑफिसर व्हायचं आहे सर बँकेमध्ये आपण बँक म्हणजे तिथे सॉफ्टवेअर वगैरे दिल्या जातो आम्हाला प्रत्येक ठिकाणी तर त्याचं आम्हाला प्रशिक्षण पण दिलं जातो तर मला बँकिंग मध्ये काम करायला आवडत क्लर्क व्हायला आवडत क्लर्क आधी क्लर्क नंतर ऑफिसर काय नाव संगीता प्रभाकर पवार लोकनायक न्यूज